शेअर मार्केटमध्ये अनेक लोक करिअर बघतात, पण शेअर मार्केटमध्ये डुबण्याचंही प्रमाण जास्त आहे.
हो,
तर मग त्याच्यात करिअर करण्यापूर्वी हस्तरेषा जर पाहिल्या तर काय रिझल्ट येऊ शकतो?
ऑब्विसली कुठल्याही क्षेत्रात जर आपण मार्गदर्शन घेतलं आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले किंवा उतरलो, त्याचा फायदाच होणार ना.
बरोबर.
share market koni karawe आणि कोणी करू नये असा तुमचा इनडायरेक्ट प्रश्न आहे, तो माझ्या लक्षात आलाय, कारण आम्हाला तेच विचारलं जातं, सर काय करू, इंट्राडे करू का, लॉंग टर्म करू का, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू का, तर तो प्रश्न आहे, बरोबर.
करू नये. <laughs> बरोबर. बरोबर.
जसं ज्याची ही करंगळी ह्या रेषेच्या वरती पोचत असेल त्या लोकांनी 100% इंट्राडे करू शकतात ते लोक. प्लस बुध पर्वत पण चांगला पाहिजे, कारण वक्तृत्व, वाणिज्य आणि व्यापार याची समज इथं दिसून येते, बरोबर. तर चंट असतात ते, त्यांना लगेच कळतं हा कोणत्या कंपनीचे शेअर्स कधी कोणत्या कालावधीमध्ये अप होतील, डाऊन होतील, त्याचा सेन्स परमेश्वराने त्यांना दिलेला असतो. तर ते 100% जे आहे इंट्राडे करू शकतात. परंतु अजून तिथे एक ऑब्लिकमध्ये गोष्ट मी सांगेल, ती म्हणजे धनरेषा तपासून घेणं गरजेचं असतं. जीवनरेषा पण तपासून, जर व्यक्ती 35चा आहे, ठीक आहे, त्याच्याकडे हे सगळं फॉर्म्युला आहे, करंगळीवरती पोहोचते, बुध पर्वत चांगला आहे, पण धनरेषेवर जर कट असेल तर, किंवा धनरेषा दूषित झालेली असेल तर त्याला संघर्ष करावा लागेल ना तिथं.
बरोबर.
व्यापार जरी नवीन चालू केला किंवा शेअर मार्केटमध्ये जरी पैसा टाकला तर तो लॉस होण्याचे योग किंवा चान्सेस तिथं जास्त दिसून येतात.
बरोबर.
म्हणून मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं.